कोनाळे क्लासेसच्या 19 विद्यार्थ्यांची डॉक्टर होमी भाभा बालवैज्ञानिक परीक्षेत ऐतिहासिक यशाला गवसणी. डॉक्टर होमी भाभा बालवैज्ञानिक परीक्षा 2024मध्ये कोनाळे कोचिंग क्लासेस उदगीरच्या 19 विद्यार्थ्यांनी ऐतिहासिक यश संपादन केले आहे. या विद्यार्थ्यांनी विज्ञान क्षेत्रातील त्यांच्या अविस्मरणीय कष्टाचे फळ म्हणून या राष्ट्रीय स्तरावरील परीक्षा उत्तीर्ण केली आहे व दुसऱ्या टप्प्यातील परीक्षेत हे विद्यार्थी पात्र ठरले आहेत. कोनाळे कोचिंग क्लासेसचे विद्यार्थी आणि शिक्षकांचे समर्पण आणि कष्ट यामुळे यंदाच्या वर्षीचे परीक्षा एक ऐतिहासिक घटना बनली आहे. 19 विद्यार्थ्यांनी एकाच वेळी या प्रतिष्ठित परीक्षेत यश मिळवले आहे. इयत्ता सहावीमधून मगर समर्थ 75, मोरे श्रीशैल्य 72, कुमठेकर सोहम 69, महेंद्रकर राधिका 69, बिरादार कृष्णाली 66, पाटील दीपाली 65, जाधव श्रेयस 64, बिरादार श्रेया 62, दंडीमे आरव 59, पाटील दीपक 58 गुण घेऊन यश प्राप्त केले आहे. तर इयत्ता नववीतील बंडेवार ईशान 71, मटवाड कत्याणी 71, जाधव समर्थ 64, गोरे आदित्य 63, जाधव पुरुषोत्तम 61, झरीकुमटे स्नेहा 59, हिप्पळगे अथर्व 58, दर्शटवार साक्षी 57, कोतागडे अर्जुन 64 अशा या विद्यार्थ्यांनी यश संपादन केले आहे. शालेय शिक्षणाबरोबर विद्यार्थ्यांना विज्ञानाच्या प्रगल्भतेचा अनुभव देणारी शैक्षणिक योजना, नियमित मार्गदर्शन आणि कठोर मेहनतीमुळे हे यश प्राप्त झाले आहे. आजचा दिवस कोचिंग क्लासेसच्या इतिहासात सुवर्णाक्षराने लिहिला जाईल. आम्ही अधिकाधिक विद्यार्थ्यांना यशाच्या शिखरावर पोहोचवण्यासाठी प्रयत्नशील राहू, असे सांगत आबा कदम यांनी आनंद व्यक्त करत विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले. या यशाबद्दल सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे क्लासेसच्या वतीने संचालक श्री आबा कदम, सौ ज्योती कदम, समन्वयक जयंत कुलकर्णी, श्री भानुविलास बिरादार, श्री जश्न डोळे यांनी अभिनंदन केले आहे.